नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओंकार सावंत AgroSun Farmer YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण हार्मोन्सवरती बोलू, त्याला संप्रदके म्हणतात मराठीमध्ये. त्याच्यामध्ये GA असेल किंवा six B A असेल. तर लक्षात घ्या, पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा झाड असतं तेव्हा झाडामध्ये प्रत्येक झाडामध्ये संप्रदके स्वतःचे असतात, त्याला आपण हार्मोन्स म्हणतो. मग त्याच्यामध्ये बघायला गेलं तर जिब्रेलिन असतं, ऑक्झिन असतं, सायटोकायनिन असतं, इथिलिन असतं, अशी यांसारखी हार्मोन्स झाडामध्ये असतात. आणि प्रत्येक वाढीच्या काळामध्ये ती ती जी प्रत्येक हार्मोन प्रत्येक वाढीच्या काळामध्ये ते आपलं स्वतःचं तिथं योगदान देत असतात आणि झाड आपलं त्या ठिकाणी वाढत असतं आणि चांगलं टवटवीत त्या ठिकाणी झाड दिसत असतं. पण काही वेळा काय होतं, झाडामध्ये हार्मोनची कमी आली किंवा संप्रदायाची कमी आली तर त्या ठिकाणी झाड आपल्याला डिफिशियन्सी दाखवतं. समजा झाडात पिवळापणा पडणे किंवा झाडाची उंची कमी राहणे किंवा फळांचा आकार चकाकी नसणे, अशी यांसारखी वेगळी वेगळी आपल्याला त्या ठिकाणी डिफिशियन्सीज किंवा डिसऑर्डर दिस दिसून येतात आणि मग आपल्याला त्याला वरनं त्या ठिकाणी हार्मोन्स द्यावी लागतात. आता पहिलं बघायला गेलं तर आपण GA ब GA बद्दल बोलू. आता GA म्हणजे नक्की काय? GA म्हणजे जिब्रॅलिक ॲसिड, त्याला जिब्रॅलिक ॲसिड आपण म्हणतो. आता जर जिब्रॅलिक ॲसिड जर आपल्याला पिकांमध्ये आपण कोणत्याही सर्व पिकांमध्ये त्या ठिकाणी जिब्रॅलिक ॲसिड वापरू शकतो. आता जिब्रॅलिक ॲसिडचं काम आहे तर काय काम आहे, तर जिब्रॅलिक जिब्रॅलिक ॲसिडचं बघायला गेलं GAचं काम तर त्या ठिकाणी शेंगवर्गीय पीक असेल तर त्याची रुंदी वाढवणे असेल, फार्म किंवा आपल्या ऊसाच्या शेतामध्ये असेल तर पेऱ्यातील अंतर वाढवणे किंवा एकंदरीत झाडाची उंची किंवा शाकीय वाढ चांगली करणे, झाड हिरवगार ठेवणे ही GAचं काम असतं. किंवा फळ सेटिंग झाल्यानंतर त्या ठिकाणी फळाची चकाकी असेल यांसारखी कामं जिब्रेलिक ॲसिड किंवा GAचे असतात. आता GA बघायला गेलं तर तुम्ही प्रमाण घेत असताना एका एकरासाठी फक्त एक ग्रॅम त्या ठिकाणी तुम्हाला प्रमाण घ्यायचं आहे. GA बघायला गेलं तर दोन फॉर्ममध्ये येत असतं. एक तर पावडर फॉर्ममध्ये आपल्याला जी पुडी छोटी मिळते एक ग्रॅमची किंवा एक ग्रॅमची डबे असते त्याच्यामध्ये मिळत असतं, किंवा त्या ठिकाणी लिक्विड फॉर्ममध्ये मिळत असतं. जिब्रेलिक ॲसिड समजा जर तुम्ही घेतलं तर त्या ठिकाणी शंभर लिटर पाण्याला एक ग्रॅम GA म्हणजेच एक एकरासाठी एक ग्रॅम GA त्या ठिकाणी तुम्ही घेऊ शकताय. तुम्ही जर समजा लिक्विड फॉर्ममधलं घेतला तर लिक्विड फॉर्ममधलं बघायला गेलं तर zero point zero zero one म्हणजे झिरो पॉईंट झिरो झिरो एक पी पी एमचं असतं ती लिक्विड फॉर्ममध्ये. त्याच्यामध्ये लिटरला तुम्ही दीड दीड मिली किंवा दोन मिली, एक दीड दोन अशा प्रमाणात तुम्ही पिकाच्या अवस्थेनुसार घेऊ शकता. पीक जर मोठं झालं असेल किंवा फळ अवस्थेत असेल तर दोन ग्रॅमपर्यंत जरी घेतले तरी त्या ठिकाणी काही अडचण येत नाही, पण ते लिक्विड फॉर्ममधलं पाहिजे. आणि पावडर फॉर्म असेल तर एक ग्रॅम एका एकरासाठी किंवा शंभर लिटर पाण्यासाठी त्या ठिकाणी पुरेसं आहे. आता हे झालं जिब्रेलिक ॲसिड. जिब्रेलिक ॲसिड कोणकोणत्या अवस्थेमध्ये वापरलं पाहिजे, तर सुरुवातीच्या काळामध्ये समजा जर रोपं लावलेत आपण, रोपं जर समजा उंची धरत नसतील किंवा वाढ धरत नसतील, थांबल्यागत वाटत असतील तर जिब्रेलिक ॲसिडची फवारणी घेतल्यानंतर त्या ठिकाणी चांगलं त्याची त्या ठिकाणी वाढ आपल्याला दिसून येते. पण याच्यामध्ये एक तोटा असा होतो की समजा जिब्रेलिक ॲसिड जर तुम्ही जास्त प्रमाणात वापरलं तर त्या ठिकाणी त्याची वाढ वेगळ्या पद्धतीने होते किंवा त्याचा दुष्परिणाम झाडांवरती होतो. कधी कधी वाढही थांबण्याची शक्यता असते जास्त प्रमाण झालं तर, असंही त्या ठिकाणी होऊ शकतंय. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे पीक चांगलं वाढत असेल तर फवारणी घेणं काही गरजेचं नाही, कारण त्या पिकामध्ये स्वतःचे हार्मोन्स आहेत किंवा संप्रदके आहेत, त्याचं ती स्वतः त्याचं काम करत असते, त्याच्यामुळे तुम्हाला वरनं फवारणी घेण्याची त्याच्यामध्ये कोणतीही गरज नाही. आता याच्यानंतर बघायला गेलं तर six B A, six B A म्हणजे काय, बेन्झिल ॲडिनिन.
बेन्झिल ॲडेनिन आपण त्याला सिक्स बी एला म्हणतो. आता याचं काम काय असतं तर जेव्हा झाड पिवळं पडतं म्हणजे क्लोरोफिल त्याला आपण म्हणतो, ते कमी झालं तर त्या ठिकाणी सिक्स बी ए काम करत असतं, किंवा फुल धारणेच्या वेळेस सिक्स बी एचं महत्त्वाचं काम असतं. तर अशी सिक्स बी एची वेगवेगळी कामं आहेत. आता सिक्स बी ए बघायला गेलं तर त्याचं प्रमाणही सेम तुम्हाला आता सांगितले, जी एचं जसं प्रमाण आहे तसं त्याचं प्रमाण आहे. एका एकराला एक ग्रॅम जी ए किंवा शंभर लिटर पाण्याला एक ग्रॅम जी ए त्या ठिकाणी तुम्ही वापरू शकताय. पण बघायला गेलं तर सिक्स बी ए असेल तर सिक्स बी ए तुम्हाला जे तुमचा त्या ठिकाणी विरघळण्यासाठी तुम्ही देशी दारू असते ते घेतलं तरी त्या ठिकाणी जे विरघळू शकतो. पण सिक्स बी ए विरघळण्यासाठी सेपरेट एक सॉल्वंट मिळतं, शंभर मिलीची बॉटल मिळते, त्याच्यामध्ये तुम्ही एक चाळीस ते पन्नास मिली जरी सॉल्वंट घेतला आणि त्याच्यामध्ये एक ग्रॅम जे टाकला तर ते विरघळतं. तुम्ही सिक्स बी ए जर डायरेक्ट पाण्यात टाकलं तर तुम्हाला कधी विरघळलेला दिसणार नाही किंवा विरघळणारच नाही, कारण त्याला विरघळण्यासाठी सॉल्वंट असते. त्या सॉल्वंटला आपण पोटॅशियम हायड्रॉक्स हायड्रोक्लोराईड म्हणतो. तर पोटॅशियम हायड्रोक्लोराईड नावाचं जे सॉल्वंट असतं त्याच्यामध्ये जर तुम्ही सिक्स बी ए टाकला तर तो विरघळतो आणि विरघळल्यानंतर ते जे सॉल्वंट आपण सॉल्वंटमध्ये टाकलाय सिक्स बी ए ते आपण आपल्या बकेटमध्ये समजा सात पंप करायचे असतील, सहा पंप करायचे त्याच्यामध्ये ओतू शकतोय, किंवा डायरेक्ट तुमच्याकडं ब्लोअर असेल किंवा डायरेक्ट तुम्ही एस टी पीने मारत असाल तर त्या बॅलरमध्ये किंवा त्या ब्लोअरमध्ये तुम्ही टाकून त्या ठिकाणी फवारणी करू शकता. आता मग सिक्स बी एची फवारणी बऱ्यापैकी फुल अवस्था जेव्हा येणार आहे त्याच्या आधी एक आठवडा जरी केली म्हणजे सहा ते सात दिवस आधी जरी केली तरी त्याचा आपल्याला चांगला फायदा मिळतो आणि एकसारखी तुम्हाला फुलांची ग्रोथ त्या ठिकाणी सिक्स बी ए मधून दिसत असते. किंवा समजा झाड जर कुठं पिवळपणा दिसत असेल तरी सिक्स बी ए तुम्ही घेऊ शकता. आता बघायला गेलं तर जे ऊस शेतकरी आहेत, ऊस उत्पादक शेतकरी, ती बऱ्यापैकी जे आणि सिक्स बी ए मिक्स करून वापरत असतात, त्यांना त्याचा रिझल्ट मिळत असतात. फुटवे काढण्याच्या वेळेस असतील किंवा जेव्हा ऊस आपला सहा पानावरती येतो म्हणजे समजा रोप लागण असेल तर त्या ठिकाणी तुम्ही पंधरा दिवसापर्यंत घेऊ शकता, कांडी लागण असेल तर पस्तीस ते चाळीस दिवसाच्या दरम्यान हा फवारणा जातो. म्हणजे सहा पानावरती थोडक्यात ऊस आल्यानंतर तुम्ही ही फवारणी घेऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला ऊसाची पिवळेपणा असेल किंवा ऊसाची जोमदार वाढ त्या ठिकाणी मिळत असते आणि फुटवं कंटिन्युअसली म्हणजे थांबत नाही, आपलं पीक थांबत नाही, तर ते त्या ठिकाणी घेऊ शकता. किंवा जेव्हा आपण ऊस बांधणी करत असतोय तर नव्वद दिवसाची किंवा एकशे वीस दिवसादरम्यान तर त्याच्यानंतर जी ए किंवा सिक्स बी एची फवारणी घेतात. यांनी काय होतं तर जे काही टिपऱ्यातील अंतर असतं, कांड्यातील अंतर असतं ते वाढण्यास त्या ठिकाणी मदत होत असते. पण हे हार्मोन्स आहे, संप्रदके आहेत, हे वापरत असताना तुम्हाला सिक्स बी ए वापरत असताना तुम्हाला सॉल्व्हंट घेणं गरजेचंच आहे. आणि जी ए घेत असता, जी ए जर तुम्ही पावडर फॉर्म मधलं घेतलं तर त्या ठिकाणी जी देशी दारू आपली असते ते त्या ठिकाणी घेतली तरी ते जी ए त्या ठिकाणी विरघळून जातं. आणि तुम्ही जर लिक्विड फॉर्म मधलं घेत असाल तर मग त्याची काही गरज नाही, ते डायरेक्ट आपण पंपामध्ये किंवा जे आपलं काय फवारणी करणार आहे आपण त्याच्यामध्ये डायरेक्ट टाकलं तरी चालू शकतं. तर असं ही जी आणि सिक्स बी एची त्या ठिकाणी कार्य आहेत आणि फायदे तुम्हाला सांगितले. याचं तोटं तुम्हाला सांगतो. याचं तोटं असं आहे की ही हार्मोन्स किंवा संप्रदके पहिल्यापासून आपल्या झाडामध्ये प्रत्येकाच्या असतात, पण जेव्हा त्याची डिफिशियन्सी येते किंवा कमी कमतरता येते तर तेव्हा ती आपल्या झाडावरती दाखवतात. म्हणजे पानं त्या ठिकाणी पिवळे पडणे झाडं किंवा उंची वाढ न होणे किंवा फुलगळ कमी फुलगळ होणे किंवा फुलं कमी लागणे अशी त्या ठिकाणी वेगवेगळी लक्षणं दाखवत असतात झाडं. आणि मग यावेळेस जर घेतली तर फायदा होऊ शकतो, पण झाड चांगलं वाढतंय उगाच घेतली फवारणी तर त्याचे दुष्परिणाम होऊ शकतात. किंवा दुसरा दुष्परिणाम काय होऊ शकतोय समजा प्रमाण जर जास्त वापरलं तर झाडं थांबण्याची शक्यता असते किंवा झाड स्ट्रेसमध्ये जाण्याची शक्यता असते. तर असं त्या ठिकाणी तोटंही त्याचं थोडंफार आहे. पण तुम्ही जर प्रमाण वगैरे जर व्यवस्थित घेतलं तर तुम्हाला कोणताही तोटा याच्यामध्ये दिसून येणार नाही, कारण याचे जास्तीत जास्त फायदेच मिळू शकतात. ऊसाच्या शेतीमध्ये बघायला गेलं तर त्या ठिकाणी तुम्ही एकोणीस एकोणीस असेल किंवा दुसऱ्या फवारणीसाठी तुम्ही एक पंचावन्न ते साठ दिवसाची दुसरी फवारणी असेल त्याच्यामध्ये बारा एकसष्ट झिरो जरी घेतलं आणि पहिल्या फवारणीमध्ये एकोणीस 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 जरी G A six B A बरोबर जरी घेतलं तरी त्या ठिकाणी त्याचा तुम्हाला जास्त त्याचा फायदा होऊ शकतोय. दुसरा प्रश्न असतो की तो म्हणजे कीटकनाशक आणि बुरशीनाशक घेऊ का जी आणि सिक्स बी फवारताना? जी आणि सिक्स बी फवारताना कीटकनाशक बुरशीनाशक घेतले तरी चालतं, काय त्याचा जास्त म्हणजे असं हे होत नाही. फक्त ती जेव्हा आपण ती पाण्यामध्ये कालवत असतो तेव्हा कीटकनाशक बुरशीनाशक हे सेपरेट बकेटमध्ये कालवलं पाहिजे, G A six B separate बकेटमध्ये कालवलं पाहिजे आणि ओतताना मग एका ह्याच्यात ओतलं तरी ते चालू शकते, त्याचा कोणताही परिणाम म्हणजे दुष्परिणाम आपल्याला दिसून येणार नाही. त्याच्यासोबत तुम्ही मायक्रोन्युट्रिएंट जरी घेतले तरी चांगलीच आपल्या झाडाची त्या ठिकाणी वाढ होत असते. आणि जेव्हा आपले शेंगवर्गीय पिकं असतात किंवा त्यामध्ये जर तुम्ही जीएचा वापर केला तर शेंगाची लांबी असणं लांबी वाढण्यास मदत होत असते किंवा फळांचाही आकार त्या ठिकाणी तुम्हाला जीएमओ दिसून येतो. द्राक्ष उत्पादक शेतकरी सुद्धा त्या ठिकाणी जे घडावरती मारत असतात शेवटच्या काळामध्ये असतील किंवा काय, तर ते त्या ठिकाणी आपलं जे मणे असतो मणे रुंदी किंवा लांबीसाठी वापरत असतात. तर अशी जी आणि सिक्स बी एची फायदे सांगितले मी तुम्हाला, काही तोटं बी सांगितलं आणि त्याचं प्रमाण कसं वापरायचं हे सांगितलं. तर शेतकरी मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ तुम्ही लाईक करा. तुम्हाला अजून कोणकोणत्या नवीन विषयावरती व्हिडिओ पाहिजे ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा. हा व्हिडिओ कसा वाटला किंवा तुम्ही किती प्रमाण वापरता हे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तसेच आपली जी गावातली शेतकरी बांधव आहेत त्यांना व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त माहिती मिळेल. तर धन्यवाद.